मित्र आणि मैत्रिणींनो, आपण उवा हा प्रकार ऐकलाच असणार आहे. आता उवा या शक्यतो केसांमध्ये होतात, बरोबर आहे. शहरांमध्ये, खेड्यांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे आधीच्या काळात जास्त होतं, आता थोडं कमी झालंय. आता तुम्ही आजपर्यंत केसात झालेल्या उवा ऐकलं असेल, पण तुम्हाला माहिती आहे का तुमच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये सुद्धा उवा होऊ शकतात. तुम्हाला यावर खरं तर विश्वास बसणार नाही, किंबहुना किळस सुद्धा येऊ शकते. मात्र हे अगदी खरं आहे. बऱ्याचदा आपल्याला हे लक्षात येत नाही, पण हा गंभीर आजाराचा प्रकार आहे. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक जे गेल्या 1985 पासून आपल्या सेवेत आहेत. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून ते आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच आहे. मी हे असं वाचलं की मला विश्वासच बसला नाही खरं तर पहिल्या गोष्टीवर, म्हणूनच मी त्यांच्याशी बोलले आणि बोलल्यानंतर मला समजलं की त्यांच्या म्हणण्यानुसार या संक्रमणाला प्युबिक लाईस असं म्हटलं जातं. प्युबिक लाईस हा एक सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज आहे. या आजाराला इंग्रजीत क्रॅब्स असं म्हणतात, कारण या रोगाचा जो कीटक असतो तो ग्रासलेला असतो, अगदी खेकड्यासारखाच दिसतो, म्हणून त्यांना या नावाने ओळखलं जातं. हे परजीवी कीटक असतात जे आपल्या गुप्तांगाच्या जवळील केसांना संक्रमित होतात. मात्र ते फक्त तिथेच आढळत नाही, तर ते काखेतील केसांमध्ये, छातीवरील केसांमध्ये आणि शरीरावरील इतरही भागांमध्ये केसांवर आढळून येतात. अगदी चेहऱ्यावरच्या केसांमध्ये सुद्धा ते असू शकतात. या एक प्रकारच्या उवाच असतात ज्या मानवी रक्ताचं शोषण करतात आणि त्यावर जगतात आणि प्रचंड प्रमाणात वाढतात. त्यात खाज येणे, अस्वस्थपणा निर्माण होऊ शकतो. या सामान्यतः संक्रमित व्यक्तीच्या जवळपास जो शरीरात असतो तो संपर्क देखील पसरवू शकतो किंवा इतरांचे संक्रमित कपडे, टॉवेल किंवा बिछाना वापरल्याने देखील हा पसरू शकतो. आता ही गोष्ट का होते? तर आपल्या शरीराची स्वच्छता करण्यात आपण हलगर्जीपणा केल्यामुळे हे असं होऊ शकतं. त्यामुळे सेक्शुअल हायजीन मेंटेन करणं अगदी गरजेचं असतं. याबाबत डॉक्टर मुंदडा यांनी सांगितलेल्या गोष्टींवर आपण स्पेशल व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आता यावर उपाय काय? जर तुम्हाला प्युबिक लाईस असल्याचा संशय असेल तर खरंच हा संसर्ग तुम्हाला झाला आहे का याची खात्री करून घेणं सगळ्यात आधी महत्त्वाचं ठरतं. यासाठी तुम्ही डॉक्टरांचं जे क्लिनिक असतं ते गाठलं पाहिजे. या प्रौढ उवा आणि त्यांची अंडी म्हणजेच नीड्स लहान असतात, ज्याला लिखा असं सुद्धा म्हटलं जातं. त्यांना उघड्या डोळ्यांनी पाहणं कठीण असतं किंवा भिंग वापरून मग त्याला पाहिलं जातं आणि त्याची खात्री केली जाते. वैद्यकीय सल्ला घेऊन त्याची खात्री करणं फार महत्त्वाचं असतं. यासाठीची सुविधा आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यावी लागते ती म्हणजे या उवा इतर लोकांमध्ये पसरू नयेत, म्हणून इतरांशी जवळजवळचा जो शारीरिक संबंध असतो तो टाळा. थोडक्यात इतर व्यक्तींशी इंटिमेट संबंध अथवा सेक्स करू नका.
कारण हा संक्रमित आजार आहे आणि तो आपल्या जोडीदाराला सुद्धा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्युबिक लाईसचा प्रादुर्भाव काढून टाकण्यासाठी विविध उपचार आहेत. त्यामध्ये विशेषतः डिझाईन केलेले आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये विशेष निर्माण केलेले ओव्हर the count किंवा प्रिकॉशन्स औषधी उत्पादन उपलब्ध आहेत. या उत्पादनांमध्ये सामान्यतः परमेथ्रिन किंवा पायरेथ्रिन सारखे घटक आहेत, जे या उवांना मारण्यासाठी प्रभावी असतात. उत्पादनावरील सूचनांची काळजीपूर्वक पालन करा. त्यामध्ये प्रोडक्ट वापरण्याची पद्धत, वापरण्याचा कालावधी आणि सुरक्षिततेबाबतच्या ज्या खबरदारी आहेत त्याचा समावेश आहे, जे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वापरू शकता. सोबतच अफेक्टेड केस स्ट्रीम करणं किंवा शेव केल्यानं औषधी उत्पादने त्या ठिकाणी लावणं आणि उवा आणि त्याची अंडी काढून टाकणं सोपं होऊ शकतं. तसंच उवांच्या संपर्कात आलेले सर्व कपडे, टॉवेल आणि बिछाना देखील गरम पाण्यात धुवून घ्या. उरलेल्या उवा किंवा त्यांची अंडी काढून टाकण्यासाठी तुमच्या ड्रायरची सर्वात गरम सेटिंग वापरून त्याची स्वच्छता करा. ही स्वच्छताही फार महत्वाची आहे. औषध उपचार केल्यानंतर केसांमधील उरलेले मृत उवा आणि त्यांची अंडी काळजीपूर्वक काढून टाकण्यासाठी बारीक दात असलेला कंगवा वापरा. केसांच्या लहान भागांमधून कंगवा फिरवा. तसेच गरम साबणाच्या पाण्यात हा कंगवा वारंवार धुवा. शिवाय पुन्हा संसर्ग टाळण्यासाठी ज्यांना असं संक्रमण असू शकतं त्यांच्याशी जवळचा संपर्क टाळा. कपडे, टॉवेल किंवा हेअर ब्रश यासारख्या वैयक्तिक गोष्टी ज्या असतात त्या शेअर करण्यापासून लांब राहा आणि स्वच्छतेच्या चांगल्या सवयी फॉलो करा. मुळात आपण जर स्वच्छता पाळली तर आपल्याला या गोष्टी होऊच शकत नाही. मात्र जर तुम्हाला हा डिसीज झाला असेल तर ताबडतोब Dr.Umesh Mundada यांचं क्लिनिक गाठा, कारण हा आजार पुढे गंभीर स्वरूप देखील धारण करू शकतो. त्यांच्याशी कसा संपर्क साधायचा याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर आपल्याला दिसेलच. मला खात्री आहे Dr.Umesh Mundada हेच तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.